नमस्कार. Barshi Sancharच्या मिळून साऱ्याजणीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपण काव्यवाचन घेत असतो. यावेळेला आपण राम गणेश गडकरी यांच्या कवितांचं वाचन घेणार आहोत. राम गणेश गडकरी यांनी गोविंदाग्रज या नावानं काव्यलेखन केलेलं आहे. त्यांनी नाट्यलेखनही केलेलं आहे आणि विनोदी लेखन त्यांनी बाळकराम या नावानं केलेलं आहे. अवघ्या चौतीस वर्षाचं आयुष्य लाभलेले राम गणेश गडकरी यांनी अनेक मोठमोठी नाटकं ही आपल्या रसिकांना दिलेली आहेत. प्रेम संन्यास, एकच प्याला, याबरोबर भावबंधन अशी अनेक त्यांची अजरामर नाटकं आहेत आणि त्यांची कविताही खूप दीर्घ कविता असतात, परंतु इतके अर्थबोध करणाऱ्या त्यांच्या कविता असतात. आणि त्यांनी याबरोबर आपल्या महाराष्ट्र देशाचं वर्णन करणारं, देशाभिमान जागवणारे एक कविता लिहिलेली आहे, ज्याच्या ज्या कवितेच्या सुरुवातीनं आपण आजच्या या काव्यवाचनाला सुरुवात करूयात.
मंगल देशा, पवित्र देशा, महाराष्ट्र देशा, प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा. राकट देशा, कणखर देशा, दगडांच्या देशा, नाजूक देशा, कोमल देशा, फुलांच्याही देशा, प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा, महाराष्ट्र देशा.
कवितेचं नाव आहे चिंतातूर जंतू. निजले जग का आता इतक्या, तारा खिळल्या गगनाला, काय म्हणावे त्या देवाला, वर जाऊनी म्हणजा त्याला. तेज रवीचे फुकट सांडते, उजाड माळावर उघड्या, उधळणूक ती बघवत नाही, डोळे फोडूनी घेच गड्या. हिरवी पाने उगीच केली, हिरवी पाने उगीच केली, झाडावर इतकी काही, मातीत त्यांचे काय होतसे, मातीस मिळूनी जा पाही. पुराबरोबर फुकटा पाणी हे वाहुनी जाता, काय करावे जीव तळमळे, उडी टाकत्या पुरात, उडी टाकत्या पुरात. ही जीवांची इतकी गर्दी, ही जीवांची इतकी गर्दी, जगात आहे का रास्त, भरती मूर्खाचीच होतना, एक तूच होसी जास्त. देवा तो विश्वसंसार राहू द्या राहिला तरी, देवा तो विश्वसंसार राहू द्या राहिला तरी, ह्या चिंतातूर जंतूंना एकदा मुक्ती द्या परी, एकदा मुक्ती द्या परी.
वा, खूप छान. चिंतातूर जंतू अशी ही कविता आहे आणि उगीचच प्रत्येक व्यक्तीला अशी सवय असते की खूप चिंता वाहून नेण्याची आणि त्याच्यावर विडंबन करणारी अशी ही काव्यरचना गोविंदाग्रजांची सादर झालेली आहे.
माझ्या कवितेचं नाव आहे कळ्यांची फुले कशी झाली.
बाळ कुणी संध्याकाळी रमे कुणी. बाळ कुणी संध्याकाळी रमे कुणी, खेळतसे बाळ अंगणी हवेतसे. बागेत मौजेत मौजेने झोके घेत. तो दिसली सुंदरशी त्याला वेल. देठ कोवळे हिरवे पिवळे नाजूक सगळे. ती वेल हिरवी शालू पांघरले. परी तया हवेसोबती खेळाया. खेळगडी मूल फूल सुंदर जोडी. पाहतसे परी वेलीवर मूल नसे. तिच्या कळ्या होत्या मिटलेल्या सगळ्या. जणू दमल्या फार खेळुनी मग निजल्या. हवेत झुलुनी हेच खेळणे खेळुनी निजने. ही त्याची गादी हिरवी पानांची. बाळगुणी वाईट वाटे फार मनी. दिवसभर खेळुनी आला परत घरी. झोपे झोपेत कितीदा गेला बागेत. धीर कोठे पहाटे पहाट होता बाळ उठे. बागेत धाव तसाच तो घेत. मौजती किती कळ्या न दिसता फुलेच हसती. बाळ डोले चहूकडे पाहून फुले. आईला शोधे धावत गेला. मग बाळ आई बघ हे गोड फुले. काल कळ्या आज फुले झाले सगळे. कसे उमलले कुणी हसविले हसत बसले. कशा कळ्या आई सांग मला सगळ्या. मग आई बाळाला उत्तर देई. खेळसे खेळसी जमती चांदण्या आकाशी. त्या हसती चहूकड पाहत बसती. त्या तो दिसल्या कळ्या बिचाऱ्या हिरमुसल्या. कवळ्या फार चांदण्या मग गडबडल्या. हसू पडले ते दव झाले धावत आले भुईवरी. पडल्या साऱ्या कळ्यावरी. तो साचा रंग पांढरा ताऱ्यांचा. कळ्यावरी चहूकडे जाऊनी पसरले. मग हसल्या कळ्या फुले हसता झाल्या. सर्व असे आई बाळास सांगत असे. ऐकुनी हे बाळ तिच्या वदनी पाहे. कान कान कळे मिठी मारली तिला बाळे. त्या कळ्या आई आनंदाने हसली. हसत रडली हस आसवे पडली त्याच्या गाली. तोच साची कळी उमलली बाळाची. तोच साची कळी उमलली बाळाची.
वा, खूप छान. कळ्याची कशी फुले झाली ही कविता गडकऱ्यांची खूप सुंदर आहे आणि अशी दीर्घ कविता ऐकताना वेगळंच भारावून गेल्यासारखा अनुभव येतो.
माझ्या कवितेचे नाव आहे एखाद्याचे नशीब.
काही गोड फुले सदा विहरती स्वरांगणाच्या शिरी, काही ठेवतसे कुणी रसिकही स्वच्छंद ऋणमंदिरी. काही जाऊनी बैसती प्रभुपदी पापा पदा वारिते, एखादे फुटके नशीब म्हणूनी प्रेतास शृंगारिते. कोण पर्वत आपल्या शिरी धरी हैमप्रभा शीतला, कोणाच्या उदरामधून निघती मोठ्या नद्या निर्मला. कोणाला वनदेवता वरितसे मोदात जी नाहते, एखाद्या मधुनी परंतु जळती ज्वाला नदी वाहते. झाडी जोडूनी पत्र युग्म फुटले मेघापती आचती, स्वच्छंदे जलबिंदू तूच सगळ्या पानावरी नाचती. सारी पालवती फुले विहरती शोभावरी लोळते, एखाद्यावर मात्र वीज पडुनी त्या जाळते पोळते. चाले खेळ असा जगात बहुधा सौख्यात सारे जरी, एखादा पडतो तसाच सुकुनी दुःखार्णवी यापरी. पाहे कोण अशा हताश हृदया जो तो असे आपला, देवा तू तरी टाकी अश्रू वरुनी त्यासाठी तो तापला. देवा तू तरी टाकी अश्रू वरुनी त्यासाठी तो तापला.
वा, भावविभोर करणारी अशी ही कविता एखाद्याचं नशीब सादर झालेली आहे. प्रत्येकाचा जसं हाताच्या बोटाची जसे वन वेगळे असतात तसं प्रत्येकाचं नशीब प्रत्येकजण वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं घेऊन आलेला असतं आणि त्याचा साक्षीदार भगवंत असतो.
नशीब वेगळं असतं.
अशी कविता सादर झालेली आहे. यानंतर मी हुकमे हुकुम ही कविता सादर करणार आहे. या कवितेमध्ये कवी जर ज आपण जेव्हा आपल्याला वेळ असतो, एखादा फेरफटका मारावा असं वाटतं आणि बाहेर जातो, तसं कवी बाहेर गेलेले आहेत, वनामध्ये गेलेत आणि ते जाऊन घरी परत येईपर्यंतचा त्यांचा अनुभव या कवितेतून त्यांनी रेखाटलेला आहे. कवितेचं शीर्षक आहे हुकमे हुकुम. करमत नव्हते म्हणून एकदा असाच गेलो राणी, वसंत कापरी ऋतू दुसरा कधी कुणी पाहिला का वनी. समोर होता झाडावरती एक चिमुकला पक्षी, बोलूनी चालूनी कवी पडलो मी सहजची त्याला लक्षी. वसंत ऋतू तो रम्य वन ते पक्षी आणि कविराय, तुम्हीच सांगा रसिका आता हवे आणखी काय. सत्वर कवीच्या रसिकपणाने सांगितले त्या गाया, नवल वाटते सांगा या परी गेले की ते वाया. वृक्षावरच्या माझ्या मित्रा काही गाणे गाच, गमती खातर आणि जरासा इकडे तिकडे नाच.
बंधू तुझा मी माझ्यासाठी गड्या लाग तू गाया, हे बघ देतो कणधान्याचे काही तुझला खाया. स्तुती गाण्याची तुझ्या बहुपरी करील चार चौघात, चित्रही आणीन तुझे कशाच्या खास तरी अंकात. गाण्याची या तुझी शिफारस करू अशीही भरपूर, की शाळेखाती वेड्या करील ते मंजूर. अशा प्रकारे फार विनविले जीव तोडुनी साच, भिकारडे ते काही केल्या परंतु ऐके नाच. गा म्हटले तो गात नसे त्या सृष्टीचा कवी म्हणती, मस्तक फिरले हात पायही रागाने थरथरती. एक मारितो दगड असा की पडे वासुनी चोच, म्हणून वाकला असाच खाली आवेशाने तोच. लगबग दिसले स्नेही माझे संपादक तयाचे, म्हणून लागले मले तुम्हाला कुठे कुठे पाहायचे. या अंकाचा चालू तक्ता होता नाही भरपूर, कामाचा खोळंबा झाला द्या काही मजकूर. वसंत अंकी वसंत वर्णनपर कविता चालेल, परंतु झटदिशी करा ना तरी काम उगीच लांबेल. सरासरी त्या खरडून ओळी अठरा पासून वीस, ऐकेल नाही दो कवनाची झाली स्फूर्ती कवीस. झाडावरचा पिसाट कवितो तसाच टाकुनी राणी, चला रसिक हो लांबी रुंदी नीट ठेवूनी ध्यानी. वसंतकाळी त्या वर्णाया वनातुनी माघारी, गोविंदाग्रज कवीश्वराची घरी परतली स्वारी, घरी परतली स्वारी. असा कवीचा अनुभव जो घरातून वनामध्ये फेरफटका मारायला जातो आणि परत पक्ष्यांशी बोलून घरी परततो, अशा कविता गोविंदा गोविंदाग्रजांच्या खरोखरच खूप आपल्याला परिस्थितीची जाणीव करतात, तत्कालीन परिस्थितीमध्ये घेऊन जातात.
हां, किती सुंदर.
आणि रसिको असंही वाटतं की परिस्थिती तत्कालीनची आत्ता पण तेच अनुभव आहेत. आत्ता काळ एवढा पुढं आलं तरी तसंच वातावरण दिसतं, म्हणून वाटतं ना कधी कधी की परिस्थिती बदलू शकत नाही तेव्हा मनस्थिती बदलावी आणि नक्कीच परिवर्तन घडतं. हे बोलणं सोपं वाटतं परंतु प्रत्यक्षात आणणं तेवढंच कठीण असतं. चला तर मग अशा वेगवेगळ्या अनुभवांचा आस्वाद घेण्यासाठी अशा मिळून साऱ्याजणीच्या काव्यवाचनामध्ये पुन्हा आपण भेटूयात. तोपर्यंत धन्यवाद.